सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
जैवविविधतेतील अतिदुर्मिळ असलेल्या खवले मांजरांची विक्रीच्या उद्देशाने तस्करी करताना चौघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि वन विभागाच्या पथकाने संयुक्त कारवाईत पकडले. कॅन्सर सारख्या जीवघेण्या आजारावर औषधासाठी खवले मांजरांच्या खवल्याचा वापर होतो.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
खवले मांजर हा अतिदुर्मिळ जंगली प्राणी आहे. याच्या खवल्यांचा वापर कॅन्सर सारख्या रोगांमध्ये औषधासाठी केला जातो. विशेषतः चीनमध्ये खवले मांजराच्या खवल्यांना मोठ्या प्रमाणात मागणी आहे. एलसीबीचे पी एस I Raviraj Phadnis यांना खवले मांजर विक्रीसाठी नेणार असल्याची टीप मिळाली होती. त्यानुसार फडणीस यांनी एलसीबी पोलीस निरीक्षक प्रल्हाद पाटील यांना माहिती दिली. डीएसपी गेडाम, अतिरिक्त पोलीस अधीक्षक गोयल यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक पाटील, पी एस I Phadnis आणि प्रोबेशनरी डीवायएसपी कविता फडतरे यांनी आपल्या टीमसह फॉरेस्ट विभागाच्या अधिकाऱ्यांसह संयुक्तपणे कारवाई केली. कासार्डे येथे इंडिगो कारमधून विक्रीसाठी नेत असलेले खवले मांजर जप्त केले. या प्रकरणी आरोपी गणपत सत्यवान घाडीगावकर, सचिन पांडुरंग घाडीगावकर, नवरुद्दीन कादिर शिरगावकर या तिघांना कारमधूनच ताब्यात घेतले.
आज रोजी कासार्डे हॅपी धा धाबा आहे, त्या ठिकाणी सफेद कारमधून अतिदुर्मिळ असं खवलं मांजर विक्रीला विक्री करता येणार आहे. तर या अशी टीम मिळाल्यावर आम्ही स्थानिक गुन्हे शाखा ना सगळी टीम घेऊन आम्ही इथे फॉरेस्ट कार्यालयामध्ये आलो. तिथे त्यांना माहिती देऊन त्यांच्या सहकार्याने सगळ्या ठिकाणी आम्ही सापळा रचून एक सफेद कारमध्ये तीन इसम बसलेले होते. त्यांच्यामध्ये पोत्यामध्ये खवलं अति दुर्मिळ असे प्राणी मिळून आलेला आहे. त्या सगळे घेऊन आम्ही जागेत पंचनामा केला आणि नंतर फॉरेस्ट या इथे येऊन कणकवली कार्यालयात येऊन संबंधित इसमाविरुद्ध आम्ही गुन्हा दाखल केला आहे.
स्थानिक गुन्हे अन्वेषणसह सहाय्यक वनसंरक्षक सुभाष पुराणिक, वनक्षेत्रपाल सोनवडेकर यांच्या पथकाने ही कारवाई केली. अतिदुर्मिळ असलेले हे खवले मांजर पाच किलो वजनाचे आहे. कणकवली तालुक्यातील साळिस्ते गावातील प्रकाश शांताराम गुरव याने अवघ्या वीस हजार रुपयांना त्या तिघांना विकले होते. पोलिसांनी प्रकाश गुरवसह गणपत घाडीगावकर, सचिन घाडीगावकर, नवरुद्दीन शिरगावकर या चौकडीला वनविभागाच्या ताब्यात दिले. या चौघा आरोपींना मंगळवारी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.
आज स्थानिक गुन्हा शाखा सिंधुदुर्ग यांच्याकडून आम्हाला वन खात्याला एक माहिती मिळाली की त्यांच्याकडे अशी एक माहिती आहे की दुर्मिळ खवले मांजर याची विक्री कणकवली परिसरात करण्यात येणार आहे आणि त्यानुसार त्यांनी आम्हाला बोलावल्यामुळे आम्ही या इथे कणकवलीच्या आमच्या वनक्षेत्रपाल कार्यालयाच्याकडे एकत्र आलो आणि त्यानंतर त्या ठिकाणी Kavita Phadtare D Y S P Sindhudurg, त्यानंतर फडणीस साहेब पी एस आय आणि प्रल्हाद पाटील पोलीस निरीक्षक हे गुन्हा शा शाखेचे यांची जी टीम जी होती ती टीम आणि आमचे कर्मचारी यांच्यासकट आम्ही हायवे जो नवीन बनतोय त्याने आम्ही तळेऱ्यापर्यंत गेलो आणि त्याच्या अलीकडे त्या ठिकाणी जांभूळवाडी म्हणून जे कासारड्याचं ठिकाण आहे त्या ठिकाणी एक आम्ही सापळा रचला. यांना जी माहिती होती त्या माहितीनुसार एक वाहन तिकडनं आलं. त्या आलेल्या वाहनामध्ये ते थांबून तपासणी करत असता पाठी एक माणूस बसलेला होता आणि पुढे एक ड्रायव्हर आणि त्याच्या शेजारी एक माणूस बसलेला होता आणि यांच्याकडे एक गोणपाटाचं पोतं होतं. त्यांना थांबवून त्यांच्याकडचं वस्तू खाली काढून तपासली असता त्या पोत्यामध्ये जिवंत खवले मांजर आढळून आलेलं आहे. ह्या जिवंत खवले मांजराची आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये अतिशय मोलाच्या भावाने विकली जाते. आमच्या दृष्टीने जर म्हटलं ते अमूल्य ठेवा या निसर्गाचा, त्याच्या केसांचं रूपांतर खवल्यामध्ये झालेलं आहे आणि त्यामुळे हे खवले मांजर या जंगलामध्ये उन बारीक किडेमुंगे खाऊन जगतं. त्याचप्रमाणे काही ठिकाणी ते मुळांवरही आपला गुजराण करतं झाडांच्या, आणि याची खवले हे फार मोठ्या प्रमाणात औषधात वापरले जातात, ब्लॅक मॅजिकमध्ये वापरले जातात आणि म्हणून याची तस्करी केली जाते. ज्या वेळेला आमच्या सर्व ह्या टीमने जाग्यावर तपास केला त्यावेळेला हे तीन आरोपी आम्हाला जागेवर मिळून आले. त्यामुळे त्यांना वाहनासकट ताब्यात घेतलेलं आहे व त्यांच्याकडनं आलेल्या माहितीनुसार गाडी गुरववाडी तळेरे या ठिकाणी जाऊन एक गाडी नावाचा इसमही ताब्यात घेण्यात आलेला आहे.